गावामध्ये 2024 विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी इथं उपस्थित असणारे जत तालुका स्वाभिमानी विकास आघाडीचे नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जगताप साहेब आणि ज्यांनी आता मार्गदर्शन केलं जत तालुका ओबीसी समाजाचे नेते आदरणीय शंकरराव वगैरे साहेब आणि या ठिकाणी शंकर पाटील साहेब, मारुती देसाई, प्रकाश कांबळे, प्रमोद वाघमारे, शरद कांबळे, अशोक येडगे, दत्ता सरस, सागर कोळेकर, पिंटू पाटील, तानाजी कुगरे आणि हक्के साहेब या ठिकाणी आणि ज्यांचे नाव नामोल्लेख राहिले ते आपले या गावचे सर्व वडीलधारी आणि बंधूंनो, आता वगैरे सरांनी सांगितलंय भारतीय जनता पक्षाने आमच्यावर घातपात केलाय म्हणून. 1001% भारतीय जनता पक्षाने पूर्ण मलाच नव्हे तर पूर्ण प्रत्येक तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, आमचे नेते आदरणीय जगताप साहेब सर्वांनाच घात केलेले आहे. त्या ठिकाणी जत मधलं मतदार यादीत नावच नसलेलं असे एक उमेदवार आम्हाला दिले. ते स्वतःला मत करू शकत नाही, आमच्या मताची काय आवश्यकता आहे लोकशाहीमध्ये? अशा माणसाला इथं उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी फार मोठमोठे गप्पा मारतात, तुम्हाला या समाजाला हे देतो ते देतो, अनेक खोटे आश्वासनांचे एक माळ घेऊन जत तालुक्यामध्ये गोपीचंद पडळकर करतायत. बंधू, जाईल तिथं MIDC, अनेक उद्योग धंदे, काय वाटेल ते समाजाला किती पैसे देतो काय, अनेक कामांचं तिथं मंजुरीचं पत्र दाखवतंय, वास्तविक पाहता त्या कुठल्याही कामाला निधी नाही. आणि असं करून सगळ्यांचे दिशाभूल करून स्वतः निवडून यायचं असं एक स्वप्न बघतायत. आणि दुसऱ्या बाजूने विक्रम सावंत कुठल्याही कामाला आज त्यांचे 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही क्षेत्रात कुठल्याही घटकाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं नाही. त्यांचे कारकीर्द खूप निष्क्रियपणे गेलेलं आहे. आणि आज आदरणीय जगताप साहेबांचे एक 40 ते 50 वर्ष तालुक्यामध्ये लोकांचं सुखदुःखात सार्वजनिक वैयक्तिक कामामध्ये पाण्याची योजना असो, संघर्ष असो, मोर्चा असो, रस्ते असो, अनेक विषयावरती त्यांचे आयुष्य आज 50 वर्ष तालुक्याच्या जनतेच्या सेवेमध्ये काढलेले आहे. त्यांनी या ठिकाणी दोन्ही बस कामगारांच्या विरोधात आज तिसरा पर्याय म्हणून मला इथं उभं केलेलं आहे. आपल्याला जगताप साहेबांचे विचार घेऊन, वगैरे सरांचे विचार घेऊन, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वादाना एकदा फक्त त्यावेळी मला निवडून द्या. तालुक्यातील अनेक रोजगारांचं काम आहे, बेरोजगारीचं काम आहे, महिलांचं आहे, बचत गटांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, अनेक प्रशासकीय यंत्रणेचं आहे, अनेक वेगवेगळ्या विषयाला आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी विकास करायचा आहे. या ठिकाणी मी तुमचाच मुलगा किंवा भाऊ, तुमचाच एक भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी मला संधी द्या.
बाहेरच्या उमेदवाराला आणि एक भ्रष्ट माणसाला या ठिकाणी अजिबात थारा देऊ नका. आणि माझा निवडणूक चिन्ह टेबल पण सर्वांनी या ठिकाणी मोठं मताधिक्य उभं करून मतदान रूपी आपण मला आशीर्वाद करावा असं विनंती करतो. पुन्हा एकदा लक्षात आपण चिन्ह निवडणूक टेबल हे लक्षात ठेवावी असं विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.